खामखेडा येथील बसस्थानकावरील चोरांनी केले पत्रे गायब. मुक्ताईनगर तालुक्यामधील खामखेडा बस निवाऱ्यावरील पत्रे बुधवारी रात्री अज्ञात चोरांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. वीस बाय सहाच्या बस स्थानकांमधून जे प्रवाशांना सावली पावसाळ्यामध्ये सुरक्षित जागा बसण्यासाठी जे शासनाने महामार्गालगत बस स्थानक उभे केले आहे, त्या बसस्थानकातून चोरांनी पत्र गायब केलेले आहे. या कारणाने बसस्थानकाची दुर्दशा झाली आहे. दारू पिणारे अथवा पत्ता खेळणारे चोरांनी हे काम केलेले असावे अशी प्रतिक्रिया खामखेडा रहिवासी उत्तम भाऊजुमडे यांनी व्यक्त केली आहे. मधुकर भोई, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.
हे अ, पत्र लंपास.
हे चार पाच दिवसापूर्वी शहर चांगली व्यवस्थित होती.
हां.
हे शासनाची मालमत्ता आहे.
हां.
तर गंमत काय झाली की उद्याच्या दिवशी अ, मी दीड वाजता इकडे संडास करायच्या निमित्तानं आलो तर दोन अ, अनोळखी चोर भामटे व्यक्ती होते.
हां.
तर ते व्यक्ती या ठिकाणी मला आढळले. मी ते अनोळखीचे होते, मी त्यांना ओळखू शकलो नाही. मी त्यांना आवाज दिला, का रे भाऊ, कोण आहे रे? तर ते बाजूला या बल्लीच्या प- आडोशामध्ये लपून गेले.
हां.
मग मी त्यांची गंमत बघत बसलो हा, एक वीस एक मिनटं. मग मी माझाच असा विचार केला की आपण यांना ओळखत नाही या अंधारामध्ये, तर हे आपल्याला दगड पत्थर मारू शकतील बा.
बरोबर.
मग मी घराकडे निघून गेलो.
हं.
तर त्यांनी आता काय केलं आहे की हे जे पत्थर आहे याचे बाकी नट ढिल्ले करून ठेवलेले आहे. आता ते आज एक तर उद्या एखाद्या दिवशी येतील परत आणि हे दोन नट खोलून घेतील. आणि हे जे समोर पत्थर दिसते आहे, हे बसस्टँडचं पत्थर, हे प्रवाशांची व्यवस्था केलेली आहे शासनाने. तर हे पत्थर एक दोन दिवसामध्ये ते ते चोर भामटे ना लपास करतील. तर हे सट्टा खेळणारे, पत्ता खेळणारे किंवा दारू दारू पिणारे लोक, हे नीच वृत्तीचे लोक हे अशा कामं करत आहे. तर बसस्टँडवर काही काही ठिकाणी जे शासनाने या बसस्टँड प्रवाशांच्या सोयीसाठी ठेवलेले आहे, ब- व्यवस्था करून ठेवलेली आहे, तर हे चोर भामटे ते उद्ध्वस्त करीत आहे. तरी <clears throat> शासनाने यांच्यावरती लक्ष द्यावं अशी माझी नम्र विनंती आहे.
बरं. मागून मागून सुद्धा नट खोलून ठेवलेले आहे की आपल्याला सुलभ होईल आणि काढून नेता येईल. एक चांगलं शासनाचं मालमत्तेचं हे जे सावलीसाठी, पाण्या पावसासाठी, प्रवाशांसाठी ठेवलं आहे, ते हळूहळू चोर लोक लंपास करत आहे.